श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समाधानाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. बघा, नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचे उपवास केले असतील किंवा नसतील, किंवा देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झाली नसेल तरी पण नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरीसुद्धा संपूर्ण नवरात्रीचे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला त्यातून मिळत असते. त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये अवश्य करावं. बघा, नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कलशाला, हवनाला, दुर्गा शक्ती शक्तीचे पाठ करण्याला आहे, तितकेच महत्त्व कुमारिका पूजनाला देखील आहे. म्हणून मी अगदी कळकळीने सांगते की तुम्ही कुमारिका पूजन हे अगदी आवर्जून करा. दुर्गा देवीचे कुमारिका पू स्वरूप अतिशय प्रभावी मानले जाते आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्यासुद्धा दुर्गा देवीचे रूप आहेत आणि दुर्गा देवीचा अवतार आहे. त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका स्वरूपाची मनोभावे पूजा केली तर देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या मनातील अगदी लहानात लहान जी काही इच्छा असेल किंवा आपण एखाद्या संकटात सापडलेले असू, आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा या कन्यांच्या पावलाने दूर होतात. तर कन्यापूजनाचा हा सर्व सार आहे. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय आहे, कुमारिकांचे वय किती असावं, तसेच आपल्या घरातली एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला याचा लाभ होतो, तर ते मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल, तर अशी नवरात्रीतल्या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या सर्व शंकांचे निरसन या व्हिडिओमध्ये होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रथम जाणून घेऊया की कन्यापूजन केल्यामुळे काय काय होते ते मी तुम्हाला सांगते. बघा, कन्यापूजनाने कुठल्याही तुमच्या समस्या असतील, मूळ बाळ न होणे, आर्थिक समस्या, बिझनेसमध्ये काही तुमचे लॉस झालेले असतील, त्यानंतर कुटुंबामध्ये काही कलह चाललेले असतील, नवरा बायकोचे भांडण असेल, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन करू शकता. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणींपासून, त्रासांपासून मुक्ती मिळते. कारण या कुमारिका म्हणजे साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला यांची पूजा करून, त्यांचा मान सन्मान करून आपण साक्षात देवीचा मान सन्मान केल्याचे पुण्य आपल्याला त्याच्यामुळे मिळतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे.
तसं पाहायला गेलं तर अष्टमीला जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. तुम्हाला जमल्यास तुम्ही अष्टमीला करा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही केलं तरीही चालेल. यंदा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंगळवारच्या दिवशी अष्टमी आहे. पण जमत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसात कधीही कन्यापूजन करू शकता. जरी तुम्ही सप्तमी किंवा नवमीला कन्यापूजन केले तरी सुद्धा चालेल. आता आज बघा पाचवा दिवस आहे, तर त्यामुळे आता उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही कधी पण जमेल तेव्हा कन्यापूजन करा, पण कृपया करून नवरात्रीमध्ये कन्यापूजन तुम्ही नक्कीच करा. यासोबतच कुमारिकांना आपल्याला एक वस्तू द्यायची आहे. ती वस्तू जर तुम्ही दिली तर साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला नक्की मिळेल आणि देवी आई तुमच्यावर भरभरून प्रसन्न होईल आणि तुम्हाला यथोचित आशीर्वाद देईल. बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की घरचीच कुमारिका असेल तर चालेल का? तर हो, नक्की चालेल. तुम्हाला एक, तीन, पाच, सात, दोन किती पण कुमारिका जमतील त्यांचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाहीत, पिरियड्स येत नाहीत, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोधित करतो. त्या मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातात. कन्यापूजन हे स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकतात किंवा जोडीने पण कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्यांचं मुलींचं पूजन करणार असाल त्यांचं वय साधारण दोन ते दहा वर्षाच्या आतमध्ये असावं. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते सांगते आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. कुमारिका पूजन हे कसं करायचं तर ते पाहूया. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन कसं करायचं ते पाहणार आहोत. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलवणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्यांचं कुमारिकांचं पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावं. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे त्यांच्या अंगावर टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करा. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता, पाटाभोवती रांगोळी काढू शकता किंवा त्यांना बसण्यासाठी एखादं आसन देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे आणि सगळ्यात आधी त्यांचं पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत.
त्या पाण्यामध्ये थोडे दूध, थोड्या गुलाबाच्या पाकळ्या टाकून त्या पाण्याने त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिनीने आपल्या पदराने त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत किंवा तुम्ही स्वस्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या आणि शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेट वस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तूसुद्धा तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ म्हणजेच काय तर पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरीसुद्धा चालू शकतं. जे आपण ड्रायफ्रूट वगैरे घालून दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध सुद्धा अतिशय प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना किंवा कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळं देवीला अतिशय प्रिय आहेत. तर यापैकी डाळिंब, केळ किंवा नारळ यापैकी तुम्ही एखादं फळ दिलं तरीसुद्धा त्यांना नक्की चालेल, तरीसुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबतच आपण अकरा किंवा एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा आपण त्यांना द्यावी. या ठिकाणी आपण साक्षात देवीचं पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखादा देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यापैकी जरी एखादा मंत्र मनातल्या मनात तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही कन्यांचे पूजन करा, कमीत कमी एक जरी कन्या पूजली तरीही चालू शकतं. फक्त एका बटुक भैरवाचं पूजन तुम्हाला करायला विसरायचं नाही. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटुक भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्याच्या पायावरती हळदी कुंकू वाहून आणि त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्याचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शालेपयोगी वस्तू भेट म्हणून देऊ शकता. आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. बघा, जसे की तुम्ही टिकली आहे, बांगड्या आहेत, क्लिप्स आहेत, त्यानंतर काही स्टेशनरी आहे, पेन्सिल, रुमाल वगैरे तुम्ही मुलींना गिफ्ट म्हणून देऊ शकता. काही पण गिफ्ट दिलं तरी त्यांना खूप आनंद होत असतो. तुम्हाला जे वाटेल तुम्ही पाच रुपये, दहा रुपये व का कुठलीही वस्तू द्या, पण काहीतरी गिफ्ट तुम्हाला त्यांना द्यायचंच आहे. या कन्यांसोबत जर आपण एका मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपलं कन्यापूजन जे आहे ते पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकाबरोबरच तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरव म्हणून नक्की पूजन करा.
सगळ्यात शेवटी आपल्याला कुमारिकांच्या पाया पडायचं आहे. आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. तर बघा, कुमारिका पूजन अगदी सोपं आहे, तुम्ही नक्की करा, त्याचे खूप फायदे आहेत. आता आपण बघूयात की कितव्या वयाच्या मुलींना, किती वर्षाच्या कुमारिकांना जर तुम्ही देवी स्वरूप पूजलं, त्यांचं पूजन केलं तर त्याचं आपल्याला काय फळ मिळतं. तर बघा, दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. आपण जर तिचं पूजन केलं तर त्यामुळे तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. तीन वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या ही कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराघराचं कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या ही रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर सहा वर्षाची कन्या ही कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. सात वर्षांची कन्या ही चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर्य प्रदान करते. आठ वर्षाची कन्या ही शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर नऊ वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचे रूप मानले जाते, ती शत्रूंचा नाश करते. आणि दहा वर्षाची कन्या ही सुभद्रा रूपामध्ये असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर हे झालं की किती वर्षाची कन्या पूजल्यामुळे काय लाभ होतो ते. यासोबतच आता मी तुम्हाला सांगते की किती कन्या पूजल्यानंतर त्याचं काय फळ मिळतं. एका कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्ती होते. दोन कुमारिकांचे पूजन केल्यामुळे मोक्ष प्राप्ती होते. तीन कुमारिका पूजल्यास धर्म आणि काम प्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी चार कुमारिकांची पूजा केली जाते. विद्या प्राप्तीसाठी पाच कुमारिकांची पूजा केली जाते. षटकर्म सिद्धीसाठी सहा कुमारिकांची ही पूजा केली जाते. सात कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्य प्राप्ती होते, तर आठ कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्ती होते. नऊ कुमारिका पूजल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. तसेच कन्यापूजनामध्ये बघा, एखाद्या मुलाला दहा वर्षाच्या आतील एखाद्या मुलाला तुम्ही भैरव म्हणून पूजू शकतात. एकदाच एखाद्याचा मुलगा किंवा लहान मूल आजकाल सोबत पण भाऊ बहीण येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल, असं काही नाहीये. पण कुमारिका पूजन जे आहे तर ते झालंच पाहिजे. आपल्या घरची कुमारिका तुम्ही पूजली तरी सुद्धा चालेल. तर बघा, हे कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये त्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे कुमारिका पूजन हे नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की करा. खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करून घेण्यासाठी नाही तर काहीतरी त्या गोष्टीमुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळतं, खूप छान वाटतं. बघा, मुलं जेव्हा घरामध्ये येतात तेव्हा अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे करतात आणि असं कधीतरी आपण वर्षातून एक दोनदाच होतं, तर त्यामुळे नक्की तुम्ही कुमारिका पूजन जमेल तेव्हा तितक्या कुमारिकांचे तुम्ही पूजन करा आणि शंभर टक्के तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तो नक्कीच बघायला मिळेल. कन्यापूजनाच्या दिवशी तुम्हाला जर का कन्या भेटल्या नाही तर लहान मुलींच्या शाळेत जाऊन मुलींना भेटवस्तू म्हणून फळे देऊ शकता. तसेच देवीच्या मंदिरातही अनेक लहान मुली असतात, तिथेही तुम्ही अशा भेटवस्तू देऊ शकता. कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करण्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. तर ही कन्यापूजनाची किंवा कुमारिका पूजनाची अत्यंत महत्त्वाची माहिती मी आजच्या या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या याचा फायदा होईल. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.